नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 6 भूमिती उपघटक 30 परिमिती स्वाध्याय 30.2. प्रश्न पहिला, बलबीर रोज सकाळी 320 मीटर लांब व 210 मीटर रुंद असलेल्या बागेच्या कडेने पायी चालतो, तर तो रोज एका फेरीत किती अंतर चालतो? मित्रांनो, बलबीर रोज सकाळी 320 मीटर लांब, आता हे झालं 320 मीटर लांब आणि 210 मीटर रुंद, 320 मीटर लांब आणि 210 मीटर रुंद असलेल्या बागेच्या कडेने पायी चालतो. थोडक्यात ही 320 मीटर लांब बाग आहे आणि 210 मीटर रुंद या ठिकाणी रुंद आहे. तर तो रोज एका फेरीत किती अंतर चालतो? तर मित्रांनो, ही आहे आयताची आकृती. मग या ठिकाणी आपल्याला आयताच्या परिमितीचं सूत्र लिहावं लागेल. आयत परिमिती, आयताची परिमिती. तर आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. मग आता 2 गुणिले लांबी आहे 320 मीटर अधिक 2 गुणिले रुंदी आहे 210 मीटर. मग आता मित्रांनो 320 गुणिले जर आपण 2 केलं तर किती होणार? 640 अधिक 210 गुणिले 2 केल्यावर किती होणार? तर 420. आणि यांची जर बेरीज केली तर किती होणार? 6 आणि 4 10 म्हणजे 1060, 1060 मीटर. म्हणजेच मित्रांनो आपलं उत्तर असेल 1.06 किलोमीटर. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर तो रोज एका फेरीत किती अंतर चालतो? तर 1 किलोमीटर आणि 60 मीटर म्हणजे 1060 मीटर. प्रश्न नंबर 2, 30 मीटर, 20 मीटर व 25 मीटर बाजू असलेल्या एका त्रिकोणाकृती भूखंडाला रुपये 2.50 प्रति मीटर या दराने 4 पदरी कुंपण घालण्यासाठी एकूण किती खर्च येईल? मित्रांनो, त्रिकोणाच्या 3 बाजू दिलेल्या आहेत. पहिली बाजू आहे 30 मीटर, त्यानंतर आहे 25 मीटर आणि 20 मीटर. मित्रांनो, हा त्रिकोण आहे, त्रिकोणाकृती भूखंड आहे. एक बाजू आहे 30, दुसरी बाजू आहे 25 मीटर आणि तिसरी बाजू आहे 20 मीटर.
त्रिकोणाकृती भूखंडाला मित्रांनो 4 पदरी कुंपण करायचं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला या त्रिकोणाची परिमिती काढावी लागेल, म्हणजे त्रिकोणाच्या कडेची लांबी किती आहे. मग आता त्रिकोण परिमिती बरोबर मित्रांनो त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र आहे तिन्ही बाजूंच्या लांबीची बेरीज, म्हणजे 30 अधिक 25 अधिक 20 बरोबर 30 आणि 20 50, 60, 70 आणि 75. मित्रांनो त्रिकोणाची परिमिती झाली 75 मीटर. मग आता या त्रिकोणाची परिमिती झाली 75 मीटर. मग एक पदरी कुंपण करण्यासाठी 75 मीटर एवढी तार लागणार आहे. तर आता 4 पदरी कुंपण करण्यासाठी किती लागेल? तर मित्रांनो बघा, एक पदरी कुंपण करण्यासाठी 75 मीटर एवढी तार लागते. तर 4 पदरी कुंपण करण्यासाठी गुणिले आपण 4 करणार, 4 25 हातचे आले 2, 4 7 28, 29 आणि 30, 300 मीटर. मित्रांनो 4 पदरी कुंपण करण्यासाठी 300 मीटर एवढी तार लागणार आहे. तर आणि त्या तारेचा खर्च काय आहे? 2.50 प्रति मीटर, म्हणजे 300 मीटर गुणिले 2.50. आता मित्रांनो पॉईंटचा विचार न करता आपण गुणाकार करणार आणि जे उत्तर येईल त्याला 2 संख्येनंतर दशांश चिन्ह देणार, पॉईंट देणार, कारण की या ठिकाणी 2.50 आहे म्हणून. मग आता शून्याने गुणल्यानंतर या ठिकाणी 0 उत्तर येणार. आता दशक स्थानच्या 5ने गुणायचं म्हणून दशकाचा हा 0, 5 0 0 5 0 0, 5 त्रिक 15. त्यानंतर शतक स्थानच्या 2ने गुणायचं तर या ठिकाणी शतकाचे हे 2 0, 2 0 0 2 0 0 आणि बे त्रिक 6. मित्रांनो या ठिकाणी होणार बेरीज 0 0 0, 5 5, 6 आणि 1 7. उत्तर आलं 75,000. पण 2 संख्येनंतर दशांश चिन्ह आहे, या ठिकाणी सुद्धा आपण दशांश चिन्ह देणार. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्तर किती आलं आहे? 750 आणि हे आहेत रुपये. तर 300 मीटर तार आहे आणि ती 2.50 रुपये प्रति मीटर या दराने जर खरेदी केली तर खर्च येणार आहे 750 रुपये. म्हणजेच दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रुपये 750. प्रश्न नंबर 3, एका त्रिकोणाकृती पताकेची परिमिती 55 सेमी आहे. त्या पताकेची एक बाजू 15 सेमी आहे. उरलेल्या बाजूंची लांबी समान असल्यास प्रत्येक बाजूची लांबी किती असेल? मित्रांनो एक त्रिकोणाकृती पताका आहे. आता ही आहे त्रिकोणाकृती पताका आणि त्यातली एक बाजू दिलेली आहे आपल्याला 15 सेमी.
आणि उरलेल्या ज्या बाजू आहेत त्या आहेत समान लांबीच्या आणि या त्रिकोणाची परिमितीसुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, त्रिकोणाची परिमिती आहे म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज आपल्याला दिली 55 सेमी. मग आता 55 सेमी परिमिती आहे, तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज, त्यातली एक बाजू आहे 15 सेमी. मग 55 मधून जर आपण 15 वजा केले तर या ठिकाणी खाली किती शिल्लक राहणार? 40 सेमी. आणि मित्रांनो, 40 सेमी ही आहे दोन बाजूंची लांबी आणि समान दोन बाजूंची लांबी, म्हणजे या दोन बाजू समान आणि ही दोन बाजू पण समान आहे. मग दोन बाजूंची लांबी जर 40 सेमी असेल, दोन्ही बाजू जर समान असेल तर एक बाजू असणार आहे 20 सेमी. ही बाजू 20, ही बाजू 20, 20 आणि 20 40, 40 आणि 15 55 सेमी. म्हणजे मित्रांनो, प्रत्येक बाजूची लांबी किती असेल तर उरलेल्या समान बाजूंची लांबी असणार आहे 20 सेमी. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 20 सेमी. प्रश्न नंबर 4, 160 मीटर लांब व 90 मीटर रुंद मैदानाभोवती अजय रोज सकाळी फेऱ्या घालतो. रोज 2 किलोमीटर अंतर चालण्यासाठी त्याने त्या मैदानाला किती फेऱ्या घालाव्यात? मित्रांनो, 160 मीटर लांब, तर हे झालं 160 मीटर लांब आणि 90 मीटर रुंद. 160 आणि 90 हे आहे मीटर. 160 मीटर लांब व 90 मीटर रुंद मैदानाभोवती, हे आहे मैदान आणि या मैदानाभोवती अजय रोज सकाळी फेऱ्या घालतो. तर त्याने 2 किलोमीटर अंतर चालण्यासाठी त्याने किती फेऱ्या मारायला पाहिजे? तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला या आयताकृती मैदानाची परिमिती काढावी लागेल, म्हणजे थोडक्यात आयताची परिमिती. आता आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. मग आता 2 गुणिले लांबी आहे 160 मीटर अधिक 2 गुणिले रुंदी आहे 90 मीटर. तर मित्रांनो 16 दोणे 32 म्हणजे 320 मीटर अधिक 9 दोणे 18 180 मीटर. तर बरोबर मित्रांनो या आयताची परिमिती किती असेल? 320 अधिक 180 म्हणजे 500 मीटर. म्हणजे मित्रांनो या आयताकृती मैदानाची परिमिती झाली 500 मीटर. म्हणजे एक फेरी मारली म्हणजे अजय 500 मीटर अंतर चालतो. तर त्याने रोज 2 किलोमीटर अंतर चालण्यासाठी त्याने किती फेऱ्या माराव्यात? तर सगळ्यात महत्त्वाचं 2 किलोमीटर. आता 2 किमी म्हणजे 2 किलोमीटर, 2 किलोमीटर बरोबर मित्रांनो 2000 मीटर.
मग आता या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, 2000 मीटर भागिले 500 मीटर. मग या ठिकाणी 2 0 गेले, 2 0 गेले, 5 1 5 आणि 5 चौक 20. म्हणजे मित्रांनो त्याने जर 4 फेऱ्या मारल्या तर त्याचं 2 किलोमीटर अंतर कंप्लीट होतं. रोज 2 किलोमीटर अंतर चालण्यासाठी त्याने त्या मैदानाला किती फेऱ्या माराव्यात, तर मित्रांनो 4 फेऱ्या माराव्या, कारण की एक फेरी मारली म्हणजे 500 मीटर अंतर होतं. मग 4 फेऱ्या मारल्या म्हणजे 2000 मीटर अंतर होणार, म्हणजे 2 किलोमीटर. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 4. प्रश्न नंबर 5, 80 मीटर बाजू असलेल्या एका चौरसाकृती बागेभोवती दीपिका रोज एक फेरी धावते. 100 मीटर लांब व 70 मीटर रुंद असलेल्या एका बागेभोवती पूजा रोज एक फेरी धावते, तर त्या दोघींनी धावलेल्या अंतरात किती फरक पडेल? तर मित्रांनो सुरुवातीला दीपिकाचा आपण या ठिकाणी विचार करणार. आता ही आहे 80 मीटर. मित्रांनो 80 मीटर बाजू असलेल्या एका चौरसाकृती बागेभोवती दीपिका. आता चौरस म्हटल्यावर 4 बाजू सारख्या असतात, म्हणजे सगळ्या बाजू किती असणार आहे, तर 80 मीटर, 80 मीटर आणि 80 मीटर, म्हणजे किती होणार? तर या ठिकाणी मित्रांनो चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे, 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू, बाजू आहे 80 मीटर म्हणजे किती होणार, 8 चौक 32 म्हणजे 320 मीटर. मित्रांनो दीपिका एका चौरसाकृती बागेभोवती धावते, तिचं अंतर होतं 320 मीटर. आणि त्यानंतर पूजा पण एका बागेभोवती धावते, पण पूजा जे धावते ते आहे 100 मीटर लांब आणि 70 मीटर रुंद. 100 मीटर लांब आणि 70 मीटर रुंद बागेभोवती पूजा रोज एक फेरी मारते, तर त्या दोघींनी धावलेल्या अंतरात किती फरक पडेल? तर मित्रांनो या ठिकाणी आता आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिले लांबी, लांबी आहे 100 मीटर अधिक 2 गुणिले रुंदी, रुंदी आहे 70 मीटर. आता आपण या ठिकाणी वर आहे दीपिका आणि या ठिकाणी आहे पूजा. तर मित्रांनो 2 गुणिले 100, 100 दुणे या ठिकाणी होणार 200 अधिक 7 दुणे 14 म्हणजे 140, म्हणजे किती होणार 340, 340 मीटर. म्हणजे पूजा जे अंतर धावते ते आहे 340 मीटर आणि दीपिका जे अंतर धावते ते आहे 320 मीटर. म्हणजे दोघींमधला फरक किती आहे? फरक म्हणजे आपल्याला करावी लागणार वजाबाकी. वजाबाकी कशी असेल तर 340 वजा 320 म्हणजे मित्रांनो फरक किती असेल तर फरक असणार आहे 20 मीटरचा. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20 मीटर.
प्रश्न नंबर 6, 60 मीटर लांब व 40 मीटर रुंद असणाऱ्या शेताला 4 पदरी कुंपण तार लावायची आहे. त्यासाठी किसनने 500 मीटर लांब असणाऱ्या तारेच्या 2 गुंडाळ्या आणल्या, तर त्याच्याजवळ किती तार उरेल? मित्रांनो 60 मीटर लांब, आता या ठिकाणी 60 मीटर लांब आणि 40 मीटर रुंद, 60 मीटर लांब आणि 40 मीटर रुंद असणाऱ्या शेताला 4 पदरी मित्रांनो कुंपण करायचं आहे. मग आता 4 पदरी कुंपण करायचं म्हटल्यानंतर आपल्याला ही आकृती आहे आयताची, आपल्याला आयताच्या परिमितीचं सूत्र या ठिकाणी लिहावं लागेल. म्हणजे या शेताची आपल्याला सुरुवातीला परिमिती काढावी लागेल. आयताच्या परिमितीचं सूत्र आहे मित्रांनो 2 गुणिले लांबी 60 अधिक 2 गुणिले रुंदी, रुंदी म्हणजे 40. तर मग आता या ठिकाणी 60 दोणे 120 अधिक 4 40 दोणे 80 म्हणजे किती होणार, तर 120 आणि 80 म्हणजे 200 मीटर. मित्रांनो या शेताची परिमिती झाली 200 मीटर आणि 4 पदरी कुंपण करायचं आहे. 4 पदरी कुंपण म्हटल्यावर एक पदरी कुंपणासाठी 200 मीटर तार लागते, तर 4 पदरी कुंपणासाठी किती लागणार, तर 2 4 गुणिले आपण 200 करणार म्हणजे किती होणार, 800 मीटर. मित्रांनो 4 पदरी कुंपण करण्यासाठी 800 मीटर एवढी तार लागणार आहे. पण किसनने 500 मीटर लांबीच्या 2 गुंडाळ्या आणल्या. मग आता 500 मीटरच्या 2 गुंडाळ्या म्हणजे किती होणार, तर 1000 मीटर. म्हणजे किसनने जी तार आणलेली आहे ती आहे 1000 मीटर. आणि किती मीटर तारेची आवश्यकता आहे 4 पदरी कुंपणासाठी, तर फक्त 800च मीटर. म्हणजे किती मीटर तार उरेल, तर मित्रांनो 1000 मीटर वजा 800 मीटर म्हणजे खाली उत्तर असेल मित्रांनो 200 मीटर एवढी तार या ठिकाणी उरणार आहे. म्हणजेच सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 200 मीटर. प्रश्न नंबर 7, एका आयताकृती भूखंडाच्या कडेने 3 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी रुपये 60 प्रति मीटर या दराने रुपये 28,800 खर्च आला तर त्या भूखंडाची परिमिती किती असेल? मित्रांनो आयताकृती भूखंड आहे आणि 3 पदरी कुंपण करण्यासाठी 60 रुपये मीटरप्रमाणे 28,800 रुपये खर्च आला तर त्या भूखंडाची परिमिती किती असेल? तर मित्रांनो या ठिकाणी आपण काय करणार, तर 28,800 भागिले आपण करणार 60. मित्रांनो 28,800 रुपये एवढा खर्च आला आणि भागिले आपण करणार 60 रुपये मीटर. मग आता 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चोक 24 म्हणजे 200 40. मग आता या ठिकाणी 8 4 आणि 0, बाकी उरले 48. 288मधून 240 गेले, बाकी उरले 48, वरून घेतले 0, झाले 480. 6 चौक 24, 6 5 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48, म्हणजे 60 8 480. 480मधून 480 गेले, बाकी उरले 0. मित्रांनो 60 0 0 या ठिकाणी हा 0 असाच येणार. आपलं उत्तर आलं 480. मित्रांनो हे 480 काय आलं तर 480 बरोबर आता हा 3 पदरी कुंपण आहे. थोडक्यात 3 पदरी कुंपणाची परिमिती. 3 पदरी कुंपण करण्यासाठी किती या ठिकाणी आपल्याला तार लागलेली आहे तर ती 480 मीटर या ठिकाणी तार लागलेली, किंवा या ठिकाणी 480 हे 3 पदरी कुंपणाची परिमिती झाली. तर आपल्याला त्या भूखंडाची परिमिती म्हणजे एकदा तारेचं कुंपण करण्यासाठी किती या ठिकाणी मीटर या ठिकाणी अंतर लागणार आहे किंवा त्या भूखंडाची परिमिती काय असेल, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, पुन्हा 480 हे 3 पदरीसाठी आहे. एका पदरासाठी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, भागिले 3, 3 1 3, बाकी उरली 1, वरून घेतले 8, 3 5 15, 3 सख 18, 18मधून 18 गेले, बाकी उरले 0 आणि 3 0 0. मित्रांनो उत्तर आलं 160 मीटर. म्हणजे तर त्या भूखंडाची परिमिती किती झाली, 160 मीटर. मित्रांनो 3 पदरी कुंपण केलं तर त्याची परिमिती किती झाली, 480 मीटर. म्हणजे एकदा तारेचं पूर्ण कुंपण करण्यासाठी, एक पदरी तारेचं कुंपण करण्यासाठी 160 मीटर तार लागते. 3 पदरी कुंपण करण्यासाठी 480 मीटर एवढी तार लागते. तर आपलं उत्तर आले त्या भूखंडाची परिमिती आहे 160 मीटर. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो 480 काय आहे, हे आपण जो भागाकार केला 28,800 रुपये भागिले 60 रुपये प्रति मीटर, हा भागाकार केला, उत्तर आलं 480. 480 म्हणजे 3 पदरी तारेची परिमिती आहे. थोडक्यात एक पदरी तार, 2 पदरी तार आणि 3 पदरी, म्हणजे 3 पदरी कुंपण घेण्यासाठी किती अंतर लागलं तर 480 मीटर. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 160 मीटर. प्रश्न नंबर 8, 144 चौरस मीटर क्षेत्रफळाच्या एका चौरसाकृती मैदानाला फक्त 2 बाजूंनी 3 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती लांबीची तार लागेल? मित्रांनो 144 चौरस मीटर क्षेत्रफळाचा एक चौकोनाकृती मैदान आहे. मग आता चौरसाकृती मैदान, आता चौरसाकृती मैदान म्हटल्यावर चारही बाजू काय असतील तर चौरसाकृती मैदान म्हटल्यावर मित्रांनो चारही बाजू समान असणार आहेत. मग आता आणि या मैदानाचं चौरसाकृती मैदान आहे त्याचं क्षेत्रफळ दिलं आहे आपल्याला 144 मीटर. मित्रांनो चौरसाचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर 144 चौरस आणि मीटर. मित्रांनो, चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? तर चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू. तर मित्रांनो, 144 हा कशाचा वर्ग आहे? तर तो आहे 12चा वर्ग. म्हणजे 12 गुणिले जर 12 केलं तर बरोबर उत्तर 144 चौरस मीटर येणार. म्हणजे चौरसाची एक बाजू किती असणार आहे? 12. म्हणजे सगळ्या बाजू चौरसाच्या समान असतात. म्हणजे चौरसाच्या सगळ्या बाजू किती झाल्या? 12 मीटर. आपल्याला प्रश्न असा विचारलाय, चौरसाकृती मैदानाला दोन बाजूंनी 3 पदरी कुंपण घालायचं. मित्रांनो, एक बाजू आहे 12 आणि दुसरी बाजू 12, म्हणजे दोन बाजूंनी 3 पदरी कुंपण, म्हणजे एकदा कुंपण करायचं असेल, एक पदरी जर कुंपण करायचं म्हटलं तर या ठिकाणी 12 आणि हे 12 म्हणजे किती होणार? 24. म्हणजे एकदा कुंपण करण्यासाठी 24 मीटर एवढी तार लागणार. आणि असं किती वेळेस कुंपण करायचं आहे? तर मित्रांनो, 3 पदरी कुंपण करायचं आहे. म्हणजे 24 गुणिले जर आपण या ठिकाणी 3 केलं तर 24 त्रिक किती होणार? 72 मीटर. मित्रांनो, हे आहे आपलं उत्तर. दोन बाजूंनी म्हणजे मित्रांनो या दोन बाजू 12 आणि 12 मीटर, दोन बाजूंनी 3 पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती लांबीची तार लागेल? तर 72 मीटर लांबीची तार लागेल. म्हणजेच आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 72 मीटर. प्रश्न नंबर 9, तारेने बनवलेल्या एका 7 बाजू असलेल्या सप्तकोणाची प्रत्येक बाजू 3.5 सेमी लांबीची आहे. ही तार उलगडून सरळ केल्यास तिची लांबी किती भरेल? मित्रांनो, तारेने बनवलेली एक सप्तकोणाची आकृती आहे आणि प्रत्येक बाजू आहे 3.5 सेमी. तर या ठिकाणी मित्रांनो ही आकृती कशी असेल? तर या ठिकाणी एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू, चार बाजू, पाच बाजू, सहा बाजू आणि या ठिकाणी ही 7 बाजू. आणि मित्रांनो एक लक्षात असू द्या, प्रत्येक बाजू आहे 3.5 सेमी, म्हणजे ही बाजू 3.5 सेमी, ही बाजू 3.5, ही बाजू 3.5, प्रत्येक बाजू 3.5 सेमीची आहे. तर आपल्याला काय विचारले, प्रत्येक बाजू 3.5 सेमी लांबीची आहे, तर ही तार उलगडायची आणि सरळ केल्यास त्याची लांबी किती भरेल? म्हणजे मित्रांनो थोडक्यात काय करावं लागेल आपल्याला, 3.5 एक बाजू आहे, अशा किती बाजू आहेत सप्तकोन म्हटल्यावर 7 बाजू, या ठिकाणी आपल्याला करावा लागेल गुणाकार. आता दशांश चिन्ह आहे किंवा पॉईंट आहे त्याचा विचार न करता गुणाकार करा आणि जे उत्तर येईल त्याला एका संख्येनंतर दशांश चिन्ह किंवा पॉईंट द्या. 7 5 35, हातचे आले 3, 7 त्रिक 21, 22, 23, 24, 445, पण एका संख्येनंतर दशांश चिन्ह, म्हणजे उत्तर किती आलं 24.5 सेमी. म्हणजे मित्रांनो या सप्तकोणाची परिमिती किती असणार आहे किंवा यात ही नार सरळ केल्यानंतर तिची लांबी किती भरेल तर 24.5 सेमी. म्हणजेच नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 24.5 सेमी. प्रश्न नंबर 4, 13 सेमी लांबी व 5 सेमी रुंदीचे दोन आयत परस्परांना रुंदीकडून जोडले तर तयार होणाऱ्या आकृतीची परिमिती किती? मित्रांनो 13 मीटर लांब, 13 मीटर लांब आणि 13 सेमी लांब आणि 5 सेमी रुंद असे दोन आयत परस्परांना रुंदीकडून जोडायचे. पुन्हा एक आयत काढायचा आहे ज्या आयताची लांबी पुन्हा असणार आहे 13 सेमी आणि रुंदी असणार आहे 5 सेमी. हे परस्परांना जोडल्यानंतर या आकृतीची परिमिती किती असेल? मित्रांनो आयताच्या समोरासमोरच्या बाजू काय असतात तर समान असतात. समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या असतात. मधली बाजू किती असणार आहे? आयताची रुंदी असणार आहे 5 सेमी. आपल्याला या आकृतीची परिमिती काढायची आहे, म्हणजे थोडक्यात आयताची परिमिती काढायची. मित्रांनो आयताची परिमिती म्हणजे थोडक्यात आयताच्या चारही बाजूच्या लांबीची बेरीज किंवा आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. तर आता तयार होणारा दोन आयत जोडून तयार होणारा आयत किती लांबीचा असेल तर तो असेल 26 सेमी. म्हणजे आपण या ठिकाणी सूत्र लिहू शकतो आयताची परिमिती. आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. 2 गुणिले लांबी आहे 26 सेमी अधिक 2 गुणिले रुंदी 5 सेमी. तर 26 दुणे 52 आणि 5 दुणे 10, दोघांची जर या ठिकाणी बेरीज केली 52 आणि 10 62 सेमी. म्हणजे या आयताची परिमिती किती असेल तर किंवा या आकृतीची परिमिती असेल 62 सेमी. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 62 सेमी. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी स्वाध्याय 30.2 संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.